मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. एकनाथ शिंदेंच्या चार खासदारांना धक्का, हेमंत पाटील, भावना गवळींचा पत्ता कट. आता हेमंत गोडसे आणि धैर्यशील मानेंचं काय होणार? महायुतीतील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारीवरून राज्याच्या राजकारणात आता मोठा महाभारत घडण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे, पण त्यावरून आता वाद होताना दिसत आहेत. हिंगोलीचे हेमंत पाटील आणि यवतमाळच्या भावना गवळींचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. हिंगोलीमधून हेमंत पाटलांची उमेदवारी जाहीर करण्यात आली असूनही त्यांची उमेदवारी मागे घेण्याची नामुष्की आलेली आहे. या ठिकाणी बाबुराव कदम कोहळीकर यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता नाशिकच्या हेमंत गोडसे आणि हातकणंगल्याच्या धैर्यशील मानेंचं काय होणार याची चर्चा सुरू असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अठ्ठावीस मार्च रोजी त्यांची उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. यामधील हेमंत पाटील आणि भावना गवळी यांच्या नावाला भाजपचा असलेला विरोध लक्षात घेता त्यांची उमेदवारी मागे घेण्याची नामुष्की ओढवलेली आहे. जाहीर करण्यात आलेल्या आठपैकी सात खासदारांना पुन्हा संधी देण्यात आलेली होती. त्यामुळे रामटेकच्या कृपाल तुमाने यांची उमेदवारी याआधीच कापण्यात आलेली आहे. तर लोकांच्या असलेल्या नाराजीच्या अहवालाचा संदर्भ देत हिंगोलीतील हेमंत पाटील आणि हातकणंगल्यातील धैर्यशील मानेंच्या उमेदवारीला भाजपने विरोध केला होता. Bureau report, S B N Marathi, Mumbai.